झालं बाबा एकदाच. आता महापालिकेतील प्रशासक राज संपवून आपापल्या प्रभागातील नगरसेवक आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी सज्ज होतील. हो, कारण बहुतांश महापालिकेच्या ज्या निवडणुका होत्या त्या 2017मध्ये झाल्या होत्या आणि त्यानंतर आता 8 ते 9 वर्षांनी या निवडणुका होतात आणि इतके वर्ष प्रशासक राज महापालिकेवर सुरू होतं. आता या 2017च्या महापालिका निवडणुकीत कोण, कशी, कुठे बाजी मारली हे जाणून घेणं इथं गरजेचं पडतं, कारण त्यानंतर महाराष्ट्रातील 360 डिग्रीत फिरलेलं राजकारण यंदाच्या महापालिकेच्या निवडणुकीवर परिणाम करणार आहे हे देखील नक्कीच आहे. काय झालं होतं त्यावेळी, कुठल्या महापालिकेत कोणाची सत्ता आली होती आणि मग यावेळी काय होईल, किती उमेदवार त्यावेळी आणि यावेळी रिंगणात आहेत, किती वाढ झाली आहे, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. मुंबईत 2017 साली झालेल्या 227 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपात जोरदार टक्कर झाली होती. यात खूप मोठ्या फरकानं शिवसेनेनं आपली सत्ता कायम राखली. त्या निवडणुकीत मुंबई महापालिकेत शिवसेना 84, भारतीय जनता पक्ष 82, काँग्रेस 31, राष्ट्रवादी 9, मनसे 7, समाजवादी पक्ष 6, MIM 2 आणि अपक्षांनी 6 जागा जिंकल्या होत्या. यावेळी विश्वनाथ महाडेश्वर आणि किशोरी पेडणेकर यांनी महापौरपद सांभाळलं. आता बोलूया ठाण्याबद्दल. ठाण्यात 2017 साली झालेल्या 131 जागेसाठीच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढली होती. शिवसेनेनं आपलं वर्चस्व कायम राखलं. या निवडणुकीत ठाणे महापालिकेत शिवसेनेला 67, भाजपला 23, राष्ट्रवादीला 34, काँग्रेसला 3, MIMला 2 आणि इतर 2 ठिकाणी अपक्ष निवडून आले होते. यावेळी मीनाक्षी शिंदे आणि शिंदे गटाचे नरेश म्हस्के महापौर होते. पुण्यात अनेक वर्षानंतर तेथं कमळ फुललं होतं. यावेळी 162 जागी झालेल्या निवडणुकांमध्ये भाजप 98, राष्ट्रवादी 40, शिवसेना 10, काँग्रेस 9, मनसे 2 आणि 3 ठिकाणी अपक्षांनी बाजी मारली होती. यावेळी मुक्ता टिळक आणि आत्ताचे असणारे खासदार त्यावेळी मुरलीधर मोहोळ महापौर झाले होते. आता बोलूया सध्या रंजक ठरलेल्या पिंपरी चिंचवडच्या महापालिकेबद्दल. 2017ला ही निवडणूक पार पडली होती. यावेळी भाजपने राष्ट्रवादीला 15 वर्षानंतर पाय उतार करत सत्ता मिळवली होती. यावेळी 128 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपनं 77 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. त्या निवडणुकीत भाजपाला 77 जागा, राष्ट्रवादीला 36, शिवसेनेला 9, मनसेला 1 आणि अपक्षांनी 5 जागा मिळवल्या होत्या. या काळात नितीन काळे, राहुल जाधव आणि सचिन चिंचवडे हे महापौर झाले होते. आता बोलूयात महत्त्वाची असणारी अर्थात महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर महापालिकेबद्दल. नागपूरची महानगरपालिका देखील 2017ला झाली. त्यावेळी 151 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजप बहुमताने सत्तेत आला होता. त्या निवडणुकीत भाजपला 108, काँग्रेसला 29, बसपाला 10, शिवसेनेला 2, राष्ट्रवादीला 1 आणि अपक्षाला 1 जागेवर समाधान मानावं लागलं होतं. या निवडणुकीनंतर नंदा जिचकार, संदीप जोशी आणि दयाशंकर तिवारी महापौर झाले होते. नाशिक महानगरपालिका. यंदाची नाशिक महानगरपालिका महत्त्वाची ठरते कारण येऊ घातलेला सिंहस्थ कुंभमेळावा.
2017ला झालेल्या त्या निवडणुकीत 122 जागेसाठी भाजपनं 66 जागा जिंकत सत्ता मिळवली. नाशिक महापालिकेत भाजप 66, शिवसेना 35, काँग्रेस 6, राष्ट्रवादी 6, मनसे 5 आणि इतर ठिकाणी अपक्ष निवडून आले होते. आता इंटरेस्टिंग ठरलेली यंदाची महापालिका छत्रपती संभाजीनगरची, ही पण निवडणूक 2017ला झाली होती. 113 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत शिवसेना 29, भाजप 22, MIM 25, Congress 10, Rashtrawadi 3, Baspa 5 आणि अपक्ष 19 ठिकाणी विजयी झाले होते आणि इथं शिवसेना भाजपनं सत्ता स्थापन केली होती. आता मागील महापालिका निवडणुका या 2015 ते 2018 या कालावधीत झाल्या होत्या. त्यावेळी 27 महापालिका होत्या. तर 2736 जागेसाठी तब्बल 17,438 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या निवडणुकांमध्ये भाजपने जोरदार मुसंडी मारत राज्यातील शहरी राजकारणात आपलं वर्चस्व सिद्ध केलं. भाजपनं तब्बल 1099 नगरसेवक निवडून आणले होते, ज्यामुळे भाजप राज्यातील सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. त्या खालोखाल त्यावेळी एकसंध असलेल्या शिवसेनेनं 489 जागांवर विजय मिळवत आपली ताकद दाखवली होती. काँग्रेससाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई ठरली. यावेळी काँग्रेसनं 439 नगरसेवक निवडून आणत शहरी राजकारणात आपली उपस्थिती टिकवून ठेवली होती. तर शरद पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसनं 294 जागांवर विजय मिळवत चौथं स्थान पटकावलं होतं. तर राज ठाकरे यांच्या मनसेला फक्त 26 नगरसेवक निवडून आणता आले होते. तर मायावती यांच्या बहुजन समाज पक्षाचे 38 नगरसेवक विजयी झाले होते. याशिवाय शेतकरी कामगार पक्ष, बहुविकास आघाडी आणि इतर नोंदणीकृत पक्षाचे मिळून 154 नगरसेवक निवडून आले होते. तर 89 जागा या अपक्षांनी जिंकल्या होत्या. प्रशासक राजपूर्वी भाजपची 13 महापालिकांमध्ये थेट सत्ता होती किंवा युती करून ते सत्तेत होते. काँग्रेसची 5 महापालिकांमध्ये सत्ता होती. काही ठिकाणी काँग्रेसनं आघाडी देखील केलेली होती. मराठवाड्यातील हे प्रमाण अधिक होतं. काही ठिकाणी स्थानिक आघाड्यांनीही सत्ता मिळवली होती. तर शिवसेना देखील 5 ठिकाणी सत्तेत होती. तर राष्ट्रवादीने नवी मुंबईसारखी महापालिका जिंकली होती. खरं तर यंदाच्या राज्यातील 29 महापालिकांकडे पाहायला गेलं तर यामध्ये जालना आणि इचलकरंजी या 2 नवनिर्मित महापालिकांसाठी पहिल्यांदाच निवडणूक झाली आहे. छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, वसई विरार, कल्याण डोंबिवली, कोल्हापूर या 5 महापालिकांची मुदत 2020 मध्ये संपली होती. तर मुंबई, ठाणे, पुणे, नागपूरसह 18 महापालिकांची मुदत 2022 मध्ये संपली आहे. तर सांगली, मिरज, कुपवाड, जळगाव, अहिल्यानगर, धुळे या 4 महापालिकांची मुदत 2023 मध्ये संपली होती. यंदा राज्यात जवळपास 69 नगरसेवक हे महानगरपालिकांसाठी मतदान होण्या अगोदरच निवडून आलेत. म्हणजे त्यांना आव्हान द्यायला कोणीही दुसऱ्या पक्षाचा व अपक्ष उमेदवार समोर आला नाही किंवा अर्ज भरलेल्या सगळ्यांनी आपली उमेदवारी माघारी घेतली आहे. परिणामी त्या वॉर्डात आता मतदानच होणार नाहीये. अनेक उमेदवार जवळपास 10 वर्ष निवडणुकीसाठी थांबले होते, पण विरोधात एकही अर्ज का आला नाही यापूर्वी बिनविरोध निवडणुका झाल्या नाहीत असं नाहीये, पण यंदा मात्र त्या करायला लावल्या अशी जास्त चर्चा आहे. तसेच या निवडणुकीत ज्या आघाड्या झाल्या त्या अतिशय वेगळ्या आणि अचंबित करणार आहेत. प्रत्येक शहरासाठी नवी आघाडी, नवा मित्र असणार आहे. त्यामुळे कोण मित्र आणि कोण विरोधक हे शोधणं अवघड झाले. राज्यातील 29 महापालिकांपैकी मुंबई, नाशिक, पुणे, नागपूरसह जवळपास 26 ते 27 महानगरपालिकांमध्ये महायुती विजयी होईल असा विश्वास फडणवीस यांनी नुकताच एका प्रचारसभेत बोलताना व्यक्त केला. राज्यात भाजप हाच आता सर्वात मोठा पक्ष असून यामुळे राज्याचा आगामी सत्ताकारण भाजपभोवतीच फिरताना दिसेल असं भाकीतही मुख्यमंत्र्यांनी वर्तवलंय. तर इतर पक्षांनी देखील आपण विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केला. आता बघा, राज्यातील 29 महानगरपालिकामध्ये 2869 जागांसाठी 15,908 उमेदवार रिंगणात आहेत. पण यामुळं राज्यातील महापालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे जुने आकडे परत एकदा चर्चेत आलेत. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे पक्षफुटी, नव्या आघाड्या, बदललेली राजकीय समीकरणं आणि शहरी मतदारांचं बदलतं प्राधान्यक्रम पाहता यंदाची निवडणूक चुरशीची ठरण्याची चिन्ह आहेत. कोणता पक्ष आपली ताकद टिकवून ठेवतो, कोणाला मोठा धक्का बसतो आणि कोण बाजी मारतो हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. तसेच या निवडणुकामधून भाजप शहरी महाराष्ट्रावर आपलं वर्चस्व कायम ठेवतो का, महाविकास आघाडी दमदार पुनरागमन करते का, की स्थानिक आणि प्रादेशिक घटक सत्ता संतुलनाला नवे स्वरूप देतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं निकाल आल्यानंतरच पाहायला मिळणार आहे. मात्र तुमचं मत काय, तुमची महानगरपालिका कोणती, तुम्ही मतदान केलं का, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.